सरांचं स्वागत करावं, टाळ्या वाजवावा.
भोंडेकर सरांना विनंती करावं, आपलं स्थान ग्रहण करावं.
नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. भंडारा विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय नरेंद्र भोंडेकर यांचे Vidarbha Junior College Teachers Association जिल्हा भंडाऱ्याच्या अधिवेशनात आगमन झालं. याप्रसंगी मार्गदर्शन करताना ते म्हणाले,
प्रश्न एकच निर्माण होतो की आज जवळपास 75 वर्ष होऊनही शिक्षकांना न्याय का मिळत नाही? कारण आपण म्हणतो की वनवास आठवण ठेवतो. हा वनवास 14 वर्षाचा वनवास प्रभू श्री रामचंद्राचा होता. इतिहासामध्ये ते पुन्हा पुन्हा लोकांना आपण दाखवले जाते, परंतु 75 वर्षाचा हा वनवास शिक्षकाचा कधी संपेल हा सुद्धा आता आपल्याला समजून घेण्याची गरज आहे.
सांगितलं सांगितलं मी. हो.
एकीकडे म्हणतो की शिक्षक हा गुरु आहे आणि त्या गुरुला आपण दारादाराला पाठवतो, मग तो संरक्षणचा असेल, मग तो समाजाचा असेल, निवडणुकाचा असेल, अनेक कार्यपद्धती देत असतात. पण मला एक सुद्धा प्रश्न असते की बे आपल्यातले आमदार ते सभागृहात जातात आणि आपल्यातले आमदार जेव्हा सभागृहात जातात तर हा प्रश्न का सुटत नाही?
तुम्ही या ना. या ना, या ना. अरे मी समोरच बसलेला आहे, तुम्ही चालली गेले.
मग विचार करा की सर्वसामान्य माणसाची काय परिस्थिती राहत असेल.
या या, सगळेचे सगळे या ना, त्यांना या.
आणि योगायोग म्हणावं लागेल की आम्हाला खाली वेळच भेटत नाही जितका वेळ तुम्हाला भेटते. सभागृहामध्ये तुमचे 70 आमदार, आमचे 288 आमदार. आणि एखादा समजा आमचे मित्र अभिजितजींना जर बोलायचं असेल तर 1 तास बोलतील, आडाबाई सरांना बोलायचं असेल तर 1 तास बोलतील. मंत्र्याला पाहिजे तसे तुम्ही विचारू शकता. आम्हाला 5 मिनिटं 10 मिनिटं बोलले तर म्हणते झाला झाला, बसा बसा बसा. पण प्रश्न असा आहे की इतका वेळ मिळूनही आपल्या शिक्षकांचा काय प्रश्न सुटत नाही. मी हे म्हणत नाही की आपले शिक्षक आमदार काम करत नाही, करतात, पण सिस्टम कशी आहे, सिस्टममध्ये हे मगाशी गायधनी सरांनी बरंच सांगितलं, एक उदाहरण सुद्धा दिलं. मला सुद्धा एक उदाहरण सांगायचं आहे की आता काही दिवसापूर्वी, महिनाभराआधीच, महिना दीड महिना आधीच आपली एक कोंडाची शिक्षण संस्था आहे, हां, गांधी शिक्षण काय कुठलं तरी आहे, जिपकाटे सर, जिपकाटे सर, ॲडव्होकेट जिपकाटे सरांची, ते जे रामदास सहारे वगैरे त्याच्यात कोषाध्यक्ष जर काय आहेत ते माझ्याकडे आले, त्यांचे काहीतरी 10-11 लोकांचे अप्रोलचा काढायचा होता आणि अप्रोल काढायचा होता तर त्यावेळेस ते काहीतरी शिक्षण अधिकारीकडे गेले, त्यांनी काही ऑफर दिली पण ते काही ऐकायलाच तयार नव्हतं. तुमच्यासारखंच इतके पाहिजे तितके पाहिजे. मी त्यांना सांगितलं की काही पैसे द्यायचं नाही, तुम्ही त्यांना सांगा की बा मला आमदार साहेबांनी पाठवलं, तुम्ही देता की नाही देत नाही तर तुमचा अप्रोल आम्ही सचिवांकडून घेऊ. त्यांनी योगायोग मी त्यांना म्हटलं तू जाऊन या, मला 8 दिवसात 4 दिवसात सांगा. मी 8 दिवसानंतर त्यांना फोन केला, तुम्ही आले का नाही? तो बोलले साहेब तुमचं नाव सांगितल्याबरोबर त्यांनी म्हटलं शिक्षण अधिकारी का बघ घे, जे द्यायचं दे, नाही तर नको दिवस करून टाकले. पण सांगण्याचं हे वास्तविकता आहे. परंतु एक नवीन गोष्ट असं सुद्धा आहे की तुमचे विभागाचे जे सचिव आहेत देओल, हे फार संवेदनशील अधिकारी आहे. याच्या आतापर्यंतचा इतिहास जर पाहिलं तर जिथे जिथे राहिले फार चांगलं न्याय देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. कदाचित आपण सुद्धा आपल्या संघटनेचे काय समजून घेतले, तसं पाहिलं तर सरकारमध्ये 90% काम अधिकारीच करतात आणि नेते आम्हाला फक्त काय कुठे निर्णय घ्यायचा कुठे सही करायचं असंच करत असतो. नाही तर जर आपल्या मतानं झालं असतं आतापर्यंत हे राहिलंच नसतं, काहीच सगळं झालं असतं. परंतु एक तेवढंच खरं आहे की मी त्या सचिवांना विचारलं, सगळ्यात जास्त करप्शन होत असेल तर ह्या अप्रोलच्या भानगडीमध्ये होतात, पदमान्यतेच्या भानगडीमध्ये होतात. मग अशी काहीतरी एखादी यंत्रणा बनवा की ह्या भ्रष्टाचारात संपून जाईल. कारण भ्रष्टाचाराची सुरुवात पदमान्यताची आणि अप्रोलपासून होत असते. पण त्यांनी बोलता बोलता मला सांगितलं की आमदार साहब अब अपन नीचे कुछ रखनेच वाले नहीं है. आणि सगळेचे सगळे जे अप्रोलचे जे काय आहे पदमान्यता अप्रोलचा सगळं सेंट्रलाइज ऑनलाईन वगैरे पद्धतीने करणार आहेत आणि याच्यात सगळ्यांनाच आहे. मग ते लहान संस्था आलं असेल, वरची संस्था चालक असतील. मग अशी आम्ही अभिजित भाऊला मी ते याच्यामध्ये बघ सांगितलं आणि बाकीच्यांना विचारलं का शिक्षणाला त्यांना शिकवण्यासाठी संधी द्या, पण हे शिक्षणाचं काम सोडून तुम्ही ते इलेक्शनचा लावता, सामाजिक सर्वेचा लावता, ते हे चुकीचं आहे. कारण शिक्षकाचा जो दर्जा आहे, एकीकडे आपण शिक्षक गुरु म्हणून म्हणतो आणि शिक्षकाचा गुरुचा जो दर्जा आहे शासनच कडून जर त्याला पायमल्ली होत असेल, मला वाटते शासनाची गाईडलाईन्स नाही, जिल्हाधिकारीकडे हे देतात ना, जिल्हाधिकारी त्यांना हे सगळं ऑपरेट करते. शासनाचे असे कुठलेच गायडन्स नाही आहेत का बा यांनी शिक्षकांनाच पाठवलं पाहिजे.
त्यांनी जिल्हा जे निवडणूक अधिकारी असतात किंवा जिल्ह्याचे जे काही कॉर्डिनेशन अधिकारी असतात त्यांच्या मार्फत ते सगळं करायला पाहिजे असते. तर जर कदाचित वरिष्ठ स्तरावरती जर आपण याच्यावरती जर घेतलं, कारण आता खूप सारी यंत्रणा आहेत गाव स्तरावरती, मग अंगणवाडीचा असेल, तुमच्या मदतनीसचा असेल किंवा आशा वर्कर असेल किंवा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, खूप सारी यंत्रणा आहेत. मग शिक्षकांना वरतीच हा जबाबदारी द्यायची गरज नाही. जर आपण खंबीरपणे जर वरती जर सांगितलं तर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी मार्ग निघेल. आणि पेन्शनचा नक्कीच पेन्शनचा आम्ही सुद्धा मागणी करतोय, आमची सुद्धा समर्थन करतोय, परंतु जर ही बंदच नसती झाली तर सुरू करण्याचा प्रश्नच निर्माण झाला नसता. अभिजित भाऊ, आहे की नाही? मुळात सर्जरी ती सुरुवात जिथं दुखणं आहे तिथूनच सर्जरी व्हायला पाहिजे. पण ठीक आहे, आता कोणी केलं काय केलं याच्या पलीकडे जाण्यापेक्षा आपण सगळे मिळून ते पेन्शन कशी सुरू करता येईल आपण करायला पाहिजे, कराल आपण. मी काय खूप काही राजकीय बोलणार नाही, आता हा काय माझं क्षेत्र सुद्धा नाही आहे, म्हणून हा क्षेत्र आम्ही तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला ज्याला ठोकायचे ठोका, ज्याला बोलायचे बोला, तुम्हाला फ्रीडम आहे. परंतु एवढंच सांगेल की मी माझ्या मतदारसंघामध्ये भंडारा विधानसभामध्ये विदर्भ म्हणजे भूतो ना भविष्य एवढं निधी आणण्याचा मी प्रयत्न केला आहे. मागची गव्हर्नमेंट असेल, ह्याही गव्हर्नमेंटनी मला निधी खूप सारी दिली आहे आणि ह्या भरोश्यावरती भंडारा तुमच्या नागपूर आणि गोंदियापेक्षा आम्ही कमी ठेवणार नाही, ह्या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आम्हाला शोभेल असा भंडारा आम्हाला बनवायचा आहे, आम्हाला शोभेल असा भंडारा घडवायचा आहे. भंडारामध्ये आमचा मागासलेला जो पणा होता तो आपल्याला दूर करायचा आहे. कारण धड थोडंसं एखादा गार्डन नव्हते आमच्याकडे. आम्हाला आता गार्डनसाठी साहेब शिंदे साहेबांनी 100 कोटी रुपये दिले, सगळे भंडारा पवनीच्या गार्डनसाठी, तलाव जे आहेत 100 कोटी, रस्त्यासाठी असतील, योजनासाठी असतील, जवळपास 1.75 हजार कोटी, 100-200 कोटी नाही. नाना भाऊनी राजीनामा बेकार दिला, नाही तुमचाही नंबर लागला असता. तर नक्कीच आता अध्यक्ष साहेब इथे बसले आहेत, माझी विनंती आहे तुम्ही ह्या शिक्षकांना काहीतरी देऊन जा. देऊन म्हणजे काही निधी देऊ नका, निधी मी देतो, तुम्ही जागा द्या. हे जे आपण किरायाचा जो सभागृह आहे हा किरायाचा बनण्यापेक्षा शिक्षकांच्या हक्काचा सभागृह बनायला पाहिजे. शिक्षकाच्या हक्काचा, शिक्षकाचा सन्मानाचा शिक्षक भवन बनायला पाहिजे. बनायला पाहिजे की नाही बनायला पाहिजे? मी मागच्या वर्षीपासून म्हणतोय, पत्र सुद्धा अध्यक्ष साहेब पाठवलेलं आहे, जरा शिफारस करा, तुमची सरकार आहे.
अरे साहेब असं काय करता? अरे साहेब तुम्ही शिवना बोला ना. अरे साहेब बघा, शिक्षक लोक तुम्ही पत्र दिलं नाही म्हणतात. तुम्ही बघा, हा माझा मॅटर नाहीये. जागा यांना पाहिजे, पैसे मी द्यायला तयार आहो. तुमच्या अध्यक्षाकडून तुम्ही आताच घोषणा करू नका, 2 दिवसात 3 दिवसात जागा द्या, मी तुम्हाला 5 नाही 50 लाख रुपये इथं उपलब्ध करून देतो. शोभेल असा शिक्षकाचा किराया विरायचं जाऊ दे, आता किती 75 वर्ष झाले ना, 75 वर्ष होऊनही शिक्षकांचा ही परिस्थिती असेल, किरायची मध्ये राहत असेल तर साहेब आपण आता 2-2 आमदार बसले आहेत, मी काय छोटा आमदार आहे. तर नक्कीच सुरुवात खूप सारे आपण युद्ध करायचं आहे तर युद्धासाठी पहिले तर आपल्याला रणभूमी तयार करायची असते. कुठं नेमकं युद्ध करायला पाहिजे, कुठं करायला पाहिजे, कोणतं अस्त्र शस्त्र घेऊन जायला पाहिजे. बिचारे आधे इधर आधे इथे, ते शोले पिक्चरची सारखी शिक्षकांची गत झाली, आधे इधर जा आधे जा पीछे, गायत्री मध्ये येतच नाही बाकीचे लोक. असं आहे ना गायत्री साहेब, आपल्याला सगळ्यांना एकत्र करायचं असेल तर एखादा ठिकाण पाहिजे आणि तो ठिकाणमध्ये रेग्युलर मिटिंग व्हायला पाहिजे, भेटीगाठी व्हायला पाहिजेत. आपण जवळपास 35 कोटीचं नाट्यगृह बांधणार आहोत, पण मी म्हणेल तोही सुद्धा आपला किरायचाच राहील. शिक्षकाच्या हक्काचा शिक्षक भवन बनेल तर त्याला आपण 50 लाख तर आपण आताच घोषणा करतोय, भविष्यात अजून पैसे लागले तर अजून देऊ, पण शोभेल असा नागपूरमध्ये नसेल असा आपल्याला भंडारा जिल्ह्यात शिक्षक भवन बांधायचं आहे. यायचंच आहे, हे सगळं दिलं यांचं, मी पहिलेच सांगितलं ना, यांना पूर्व विदर्भच दिलंय दोघांना. परंतु आम्हाला, मी माझ्या मतदारसंघापुरतं बोलेल साहेब, मी दुसऱ्याच्या मतदारसंघात ढावळढवळ करणार नाही, दुसऱ्याच्या जिल्ह्यामध्ये नाही करणार, पण जिल्ह्याच्या ठिकाण माझ्याकडे असल्यामुळे मला वाटते शिक्षक भवन बांधायला पाहिजे. आणि शिक्षक भवनमध्ये कधी तुम्ही लोक आले तर थांबासाठी व्यवस्था सुद्धा राहायला पाहिजे तिथे. आता रेस्ट हाऊसमध्ये राहता तुम्ही आम्हाला पैसे निधी नाही दिली तरी चालेल, तुम्ही फक्त आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. तुम्ही पहिलेच बोलले शिंदे साहेब पाठीशी आहेत, आणि जेव्हा शिंदे साहेब पाठीशी असले तर निधीची काही कमतरताच नाहीये, आहे की नाही? म्हणजे निधीची काहीच अडचण जाणार नाही, फक्त जागा उपलब्ध करून द्या. शिक्षक भवन बघा, म्हणजे माझ्या माहितीनुसार महाराष्ट्राचा जाऊ द्या, विदर्भाचा आपला पहिला राहील, तर विदर्भाचा पहिला राहील असं आपल्याला शिक्षक भवन आपल्याला बांधायचं आहे. आता गायधनी साहेब तुमची जबाबदारी, अध्यक्ष साहेब म्हणते पत्र द्या, मी जागा उपलब्ध करून देतो. हा 75 वर्ष झाले आहेत हे आता अजून दर्शवून आले.
मी निधी द्यायला तयार आहे. बाकी आता तर नक्कीच अध्यक्ष साहेब थोडं मोठं मन करा. आपले शिक्षक आहेत बरं का, तुमचे दोन दोन आमदार निवडून आणले, तर नक्कीच या ठिकाणी खूप चांगलं आपलं हे होते आणि आपली संख्या मागच्या.